अगदी झटपट मस्त असा पदार्थ करूयात. इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतले आणि गव्हाच्या पिठामध्ये अर्धा कप ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं. गव्हाच्या पिठाच्या निम्म ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. तांदळाचं पीठ नसेल ना तर बारीक रवा घातला तरीही चालेल. आणि त्यानंतर मोठा एक चमचाभर बेसन पीठ घालायचं. 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे. आता हे साहित्य अगदी आपल्याकडं घरी उपलब्ध असतं. आता याच्यामध्येच अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर हळद घालून घ्यायची. नंतर चवीनुसार लाल तिखट घालून घ्या. मी मोठा एक लांब चमचा लाल तिखट घालून घेतलं. आता हे सगळं छान हलवून घ्यायचं, पाणी घालायचं आणि याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. अगदी आपण जशी कणिक भिजवतो ना तसाच गोळा मळून घ्यायचा आणि 5 मिनिटासाठी फक्त बाजूला ठेवून द्यायचा. म्हणजे सगळी पिठं जी आहेत ना छान अशी मुरतात. आता मला ही जी कडबोळी आहेत ना ती मऊसर हवी होती म्हणून मी कणिक जास्त वापरली. या उलट तुम्हाला कडक किंवा खमंग हवे असतील, खुसखुशीत हवी असतील ना तर तुम्ही याच्यामध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर जास्ती करू शकता. आणि मग हा असा गोळा तयार करून घ्यायचा. रंग तर तुम्ही बघू शकता, मस्त असा रंग आलाय. आता हातावरती छोटे छोटे गोळे घ्यायचे, त्याला असा लांबट आकार देऊन घ्यायचा. आणि हे बघा, असं जेवढा आपल्याला लांब आकार देता येईल ना तेवढा द्यायचा. जेवढं पातळ हवंय तेवढं पातळ करून घ्या. इकडं मी करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल तेवढं पटकन सबस्क्राईब करा. हे बघा, आता थोडासा कडबोळीचा आकार दिला आणि हलक्या हाताने हलवलं आणि पुन्हा एकदा दुमडलं. हा जो शेप आहे ना तो एकदम मस्त दिसतो बरं का. आता हे सगळं मी एकसारखं करून घेते. आता तुम्हाला ह्याला हवा ना तसा तुम्ही आकार देऊ शकता. म्हणजे गोल आकार जरी केलत ना, गोल गोल वळकुट्या करतो ना आपण, तसं केलं तरीही चालेल, तेही दिसायला छान दिसतं. हे बघा, असं सगळं शेप देऊन मी तयार करून घेतलं. आता हे मस्तपैकी तयार झाले. मधला जो आहे ना तो हार्ट शेप देऊन घेतलाय बरं का. आता हे सगळं तयार करायचं आणि तेल तापत ठेवायचं. तेल चांगलं तापलं की नाही म्हणजे थोडंसं धूर यायला लागला की तेलामध्ये एक एक करून सोडून घ्यायच्या. कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढे घालून घ्यायच्या आणि या कडबोळी मस्त अशा तळून घ्यायच्या. एकदम झणझणीत आणि चटपटीत होतात बरं का. मधल्या वेळेला खायला किंवा मुलांच्या डब्यात कोरडा खाऊ म्हणून द्यायला खूप छान लागतात. आणि एकदा करून 5 ते 6 दिवस आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. बहुतेक वेळा कडबोळी जी आहेत ना ती भाजणीची केली जातात आणि जर का भाजणी करायला वेळ नसेल ना तर तुम्ही या पद्धतीनं एकदा नक्की करून बघा. खूप चविष्ट, छान आणि मऊ मस्त अशी होतात. तुम्हाला कडक हवी असतील ना तर काय करायचं हे पण मी सांगितलेलं आहे. तर आतून छान अशी तळली गेलेली आणि वरून मस्त असा रंग आलेली ही कडबोळी खायला तयार आहेत. चला बघा बरं, मस्त आहेत की नाही. व्हिडिओ पटकन लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
आणि हो, तुम्ही कडबोळी करताना कुठल्या पद्धतीनं करताना ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा, मस्त छान आहे की नाही रंग, एकदम छान. आता हे प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम गरम आहेत, म्हणजे वाफ हातावरती येते, एवढे छान झालेत. आणि तुम्ही जो हार्ट शेप बघितला ना, तो जर तसा शेप दिला ना तर मुलं अगदी आवडीनं खातात. हे बघा, मस्त कडबोळी तयार आहेत. घ्या पटकन एक एक उचला.